श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे makarsankrant. या मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. makarsanti हा दिवस अनेक अंगाने शुभ मानला गेला आहे. त्या दिवसाचं ठिकठिकाणी महत्त्व खरं तर वेगवेगळं आहे. संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होते असं म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी स्वर्गाचं दार देखील उघडलं जातं. म्हणूनच संक्रांतीला केलेलं दान आणि पुण्य हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक मौल्यवान आणि फलदायी असते. पौराणिक कथेनुसार sankranti नावाची एक देवी होती. या देवीने शंकरासूर नावाच्या एका राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच हा दिवस makarsanti म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या नंतरचा दिवस हा करिदिन किंवा kinkrat या नावाने ओळखला जातो, कारण या दिवशी देवीने दैत्य किंकरासुराचा वध केला होता. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आपण तसे तर आंघोळीच्या अगोदर चहा घेत असतो, नाश्ता करत असतो, पण या दिवशी आपण ती चूक चुकूनही करायची नाही. आपण सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण या दिवशी तीळ टाकायचे आहे, 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. या दिवशी पाण्यामध्ये या वस्तू का टाकाव्यात याचं देखील खूप महत्त्व आहे. भागीरथाच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली, पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वीवर हाहाकार माजला होता. तेव्हा भागीरथाने भगवान शंभो शंकराची तपश्चर्या केली, जेणेकरून महादेवांच्या जटेतून गंगेचे पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल. महादेवाने भागीरथाच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिले. यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली. भागीरथाने गंगेला मार्ग दाखवला आणि गंगा कपिल मुनींच्या आश्रमात गेली. तिथे त्यांचे पूर्वज मोक्षाची वाट पाहत होते. भागीरथाच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्याने वाचवले. त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली. ज्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केले जाते. तसेच सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी फक्त एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते. अश्वमेध आणि वाजपेयी यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, काळे तीळ, चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे.
आता या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे. तर सर्वात प्रथम आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण दरवाजा उघडल्यावरती उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा व सकारात्मक ऊर्जा या दरवाजातूनच येत असतात. त्यामुळे आपण तिथे उपाय आवर्जून करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जर सकारात्मकता आली तर आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची, प्रत्येकाचीच प्रगती होईल. तसेच आपण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचा देखील आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपलं घर हे सुशोभित ठेवायचं आहे. आता हे पाणी शिंपडल्यानंतर आपण अगदी उंबरठ्याच्या बाहेर देखील हे पाणी शिंपडायचं आहे. तसेच घराच्या आतमध्ये देखील आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घराची देखील शुद्धी होत असते आणि यानंतर आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती सेवा देखील सफल ठरत असते. आता हे झाल्यानंतर आपण उंबरठ्याचं लेपन करावं. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य हे होत असतात. स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल व्हायचं आहे. तसेच आपण आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजाला लावायचं आहे. दरवाजावरती आपल्या शुभ लाभचं स्टिकर असेल तरी पण या दिवशी कुंकवाने आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे आवर्जून लिहायचंच आहे. या दिवशी जर आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामेही होत असतात व आपल्या घरावरती येणारी संकटे, अडचणी दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा बनवण्यासाठी आपण पहिल्यांदा एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि त्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि यानंतर मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेतल्यानंतर त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. आता आपल्याला थोडेसे सफेद तीळ किंवा काळे तीळ घ्यायचे आहे. आता तीळ हे आपल्या आयुष्यात येणारे दुःख, दारिद्र्य, गरिबी हे दूर करत असतात. दारिद्र्यनाशक हे तिळांना समजलं जातं. त्यामुळे या दिव्यामध्ये आपण तीळ टाकायचे आहे. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे त्या दिव्यामध्ये आपण हळद आवर्जून टाकायचीच आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता हा दिवा पहिल्यांदा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. कारण की भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण एक वेळा विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनाम आपण या दिवशी म्हणायचंच आहे. त्यानंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तसेच एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे.
या 3 सेवा आपण करायच्या आहे. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला आपण सांगायचं आहे. यानंतर हा दिवा आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडने प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा, तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. किंवा तुम्ही त्या दिव्यामध्ये परत शुद्ध तूप किंवा शुद्ध तेल हे नक्कीच टाकू शकता. हा दिवा लावल्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला आणखीन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. सूर्याला अर्घ्य दिलं जातं, पण त्यासोबत सूर्यदेवतेसाठी आपण एक दिवा प्रज्वलित करावा. यासाठी तुम्ही कणकेचा दिवा बनवायचा आहे किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकायचं आहे. 11 काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे 11 काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. या दिव्याला देखील आसन द्यायचं आहे. मग प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील फूल व्हायचं आहे आणि आपण हा दिवा घेऊन टेरेसवर जायचं आहे किंवा जिथून पण सूर्य दिसत असेल, गॅलरीतून सूर्य दिसत असेल तर तिथे गेला तरी पण चालेल किंवा घराच्या बाहेर देखील जाऊ शकता. आता या दिव्याने आपल्याला सूर्याला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण हा मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सूर्यदेवतेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सूर्यदेवतेला या दिवशी जरूर सांगावे. आता यानंतर आपण हा दिवा देवघरामध्ये ठेवू शकता किंवा टेरेसवर ठेवला तरी पण चालेल. फक्त आपल्याला सूर्याच्या प्रकाशामध्ये हा दिवा ठेवणे शक्य असेल तर आवर्जून तिथे ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच दिव्याजवळ बसून आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप देखील करावा. तसेच या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे शक्य असेल तर आवर्जून अर्घ्य देखील द्यायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे. तसेच थोडेसे काळे तीळ या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि याच पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही खाली एखादी कुंडी देखील ठेवू शकता. त्यानंतर अर्घ्य दिल्यावरती हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.